shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. या महाशिवरात्रीचा प्रारंभ पंधरा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चार मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती सोळा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला यंदा महाशिवरात्र पंधरा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला दिवसभर व्रत करून संध्याकाळी भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. सनातन परंपरेमध्ये शिवपूजनासाठी महाशिवरात्रीचा उत्सव अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार याच पवित्र तिथीला भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तसेच या पवित्र रात्री भगवान शिव ज्योतिर्लिंग रूपाने प्रकट झाले आणि म्हणून असं म्हटलं जातं की या महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या ठिकाणी ज्योतिर्लिंग आहे तर तिथे साक्षात भगवान शिवशंकर स्वतः वास करत असतात. त्या शिवलिंगामध्ये त्यांचं वास्तव्य असतं अशी धार्मिक मान्यता आहे आणि म्हणून या पवित्र दिवशी ज्योतिर्लिंगाचे दर्शन करावे असं म्हटलं जातं. भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करून देणाऱ्या महाशिवरात्रीबद्दल मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. कारण या पवित्र दिवशी आपण प्रत्येकजण अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात, भगवान शिवशंकरांची पूजा करत असतात, उपासना करत असतात. तसेच विविध वस्तूंनी शिवलिंगावरती अभिषेकसुद्धा केला जातो. तसेच काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. परंतु प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळसुद्धा मानला जातो आणि ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीची पूजा ही राहू काळामध्ये चुकूनही करू नये किंवा महाशिवरात्रीला जो काही तुम्ही अभिषेक करतात, जी काही सेवा उपासना करतात तर ती सुद्धा राहू काळामध्ये चुकूनही करू नये. जर आपण या महाशिवरात्रीची पूजा राहू काळामध्ये केली तर याचे वाईट परिणाम हे आपल्याला भोगावे लागू शकतात. तसंच केलेल्या सेवेचं उपासनेचं फळ हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत नाही. या व्यतिरिक्त भगवान शिवशंकर हे सुद्धा आपल्यावरती क्रोधित होत असतात आणि म्हणून आपल्याला चुकूनही उद्या महाशिवरात्रीची पूजा या दोन तासाच्या राहू काळामध्ये करायची नाही. तर कोणते दोन तास राहू काळ असणार आहेत, तसेच या दिवशी पूजेसाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहेत, त्याचबरोबर महाशिवरात्रीचं व्रत करत असताना कोणत्या पदार्थांचे सेवन चुकूनही करू नये किंवा कोणते पदार्थ हे आवर्जून खावेत, तसेच या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन करावे अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. तर पहा, महाशिवरात्र म्हणजे शब्दातच त्या दिवसाचं महत्त्व आहे. महाशिवरात्र म्हणजे महान रात्र आणि म्हणून महाशिवरात्रीचा दिवस ही रात्र भगवान शिवशंकरांची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. महाशिवरात्रीचं व्रत हे इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत जर आपण केले तर आपल्याला वर्षभरात येणाऱ्या सर्व सोमवारचं, संपूर्ण श्रावण महिन्याचं, यासोबतच प्रदोष व्रताचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होते. आणि म्हणून या महाशिवरात्रीला घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी व्रत करावं. या व्रताचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांचा अतिशय आवडता दिवस आहे. या दिवशी जो व्यक्ती व्रत करतो ना त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात, पापांचा नाश होतो आणि सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. आणि म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने व्रत नक्की करा. महाशिवरात्रीचं व्रत कोणतीही व्यक्ती करू शकते. विधवा स्त्री असेल तर ती सुद्धा हे व्रत करू शकते किंवा जे वयाने वयोवृद्ध आहे तर ते सुद्धा हे व्रत करतात. शिक्षण घेणारी मुलं सुद्धा हे व्रत करत असतात. आणि जर पती पत्नीने हे व्रत केले तर त्यांच्या जीवनात गोडावा येत असतो, स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. म्हणून असा कुठलाही नियम नाही की ही व्यक्ती व्रत करू शकत नाही किंवा ती व्यक्ती व्रत करू शकत नाही. अगदी ज्या गर्भवती स्त्रिया असतात तर त्यांनी सुद्धा हे व्रत करावं. महाशिवरात्रीचं व्रत हे फक्त उपवास नाही तर हे जीवनात अहंकार, मोह, दोष, अज्ञान याचा नाश करून आत्मजागरण व आध्यात्मिक उन्नती साधण्याची एक संधी आहे. तसेच या पवित्र दिवशी शिव आणि शक्तीची एकत्र उपासना केली जाते. त्याचबरोबर मोक्ष प्राप्तीसाठी, पापमुक्तीसाठी या दिवशी रात्री ध्यान, जप, सेवा, समाधी साधल्यास मनाची स्थिरता आणि मोक्ष मार्गावर प्रगती होते. तसेच या महाशिवरात्रीच्या रात्री रात्रभर शिवनामाचा जप केल्याने अहंकार, मोह, लालसा यांचा विनाश होतो. आता आपण पाहूया की या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणत्या खास नियमांचे पालन करायचे आहे जेणेकरून या महाशिवरात्रीचं संपूर्ण शुभफळ हे आपल्याला प्राप्त होईल.
तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्याशिवाय तुम्हाला कोणतीही पूजा जी आहे तर ती करायची नाही. म्हणून सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध स्नान करायचं आहे आणि पांढऱ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत. पांढरा रंग नसेल तर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता, परंतु या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. घरातील मुलांना सुद्धा या दिवशी काळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू नका, कारण काळा रंग हा शिवपूजेमध्ये वर्ज्य मानला गेला आहे. आणि जर या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर तुमच्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. दूध, दह्याने किंवा पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता. पांढरी फुलं, बेलाची पानं अर्पण करून आपल्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे, जेणेकरून भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्या संपूर्ण कुटुंबावरती राहतो. आता या दिवशी आपण प्रत्येकजण उपवास करणार आहे, परंतु ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी या दिवशी चुकूनही बघा कांदा आणि लसूण जो आहे तर तो सेवन करू नका. हे तामसिक पदार्थ मानले जातात. या पदार्थांचं सेवन केल्याने आपलं शरीर जे आहे तर त्यामध्ये एक नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. क्रोध जो आहे तर तो वाढत असतो आणि या पवित्र दिवशी क्रोध आपल्याला करायचा नसतो. म्हणून या दिवशी कांदा लसूण घातलेल्या भाज्या चुकूनही तुम्ही सेवन करू नका. आता ज्यांना उपवास आहे तर त्यांनी उपवासामध्ये बघा तुम्ही फळे घेऊ शकतात, साबुदाण्याचे खिचडी किंवा बटाट्याचे वेफर्स हे जे पदार्थ आहेत तर हे तुम्ही उपवासामध्ये खाऊ शकता. परंतु या दिवशी तुम्हाला चुकूनही भगर, ज्याला वरई असं म्हणतात, तरी तुम्हाला उपवासात खायची नाही, कारण भगवान महादेवांच्या व्रतामध्ये भगर जी आहेत म्हणजे वरई ही पूर्णपणे वर्ज्य मानली गेली आहे. जर आपण या दिवशी वरईचं सेवन केलं तर या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून या दिवशी चुकूनही वरईचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला फणस जे असतं ना ते सुद्धा सेवन करायचं नसतं. या दिवशी तुम्ही इतर कोणतेही फळं खाऊ शकता, परंतु फणस जे आहेत तर ते आपल्याला खायचं नाही. या महाशिवरात्रीच्या दिवशी आपलं मन हे शांत ठेवायचं आहे, क्रोध टाळायचा आहे. तसेच महिला ज्या असतात तर त्यांनी काही गोष्टींची काळजी नक्की घ्यायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल महिलांना पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर अशांनी फक्त व्रत करायचं आहे. महादेवाची कोणतीही पूजा तुम्हाला करता येणार नाही. नामस्मरण तुम्ही करू शकतात. ज्या स्त्रियांना पाचवा दिवस आहे त्यांनी केस धुवून व्रत करून महादेवांची तुम्ही पूजा करू शकता. आता या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे या दिवशी केस धुवावे का? तर बघा, शिवरात्र जी आहे तर ती रविवारी आलेली आहे आणि रविवारी केस धुतले जातात, म्हणून तुम्ही केस जे आहेत तर ते या दिवशी धुवू शकतात. तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचार्याचे पालन हे सुद्धा आवर्जून करायचे आहेत. तर हा एक नियम तुम्हा सर्वांना पाळायचाच आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही, तुम्ही फक्त व्रत करायचं आहे आणि महादेवांचं नामस्मरण करायचं आहे, परंतु या दिवशी तुम्हाला कोणतीही पूजा किंवा अभिषेक जो आहे तर तो करता येणार नाही. तसेच या दिवशी शिवलिंगावरती चुकूनही तुळशीची पानं अर्पण करू नका. तुळशीची पानं ही शिवपूजेमध्ये वर्ज्य केली गेली आहे, त्यामुळे तुळस जी आहे तर ती अर्पण करायची नाही. यासोबतच तुम्हाला चाफ्याची फुलं जी असतात तर ती सुद्धा महादेवाच्या पूजेमध्ये वर्जित केली गेली आहे, तर ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची नाही. यासोबतच आपण प्रत्येकजण शिवलिंगावरती तांदूळ जे आहे तर ते सुद्धा अर्पण करत असतो, परंतु तुटलेले तांदूळ जे आहे तर ते अजिबात अर्पण करू नका, यामुळे घरामध्ये गरिबी येते. म्हणून अखंड तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आता आपण पाहूया की उद्या महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त असणार आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार शुभ मुहूर्तावरती आपण ज्या काही गोष्टी करतो, ज्या काही पूजा किंवा सेवा करत असतो ना, त्याचं अगणित फळ आपल्याला मिळत असतं. आपली सेवा, आपली पूजा ही देव जे आहे तर ते स्वीकारत असतात आणि त्या सेवेचं आपल्याला शीघ्रफळ मिळत असतं. आणि म्हणून आपण बघा, गृहप्रवेश करायचा असेल किंवा कोणतीही पूजा करायची असेल तर सर्वप्रथम शुभ मुहूर्त पाहत असतो. म्हणून महाशिवरात्रीची पूजासुद्धा शुभ मुहूर्तावरती करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तर उद्या जो पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे तर हा दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपासून ते दीड वाजेपर्यंत असणार आहेत आणि हा अभिजित मुहूर्त असणार आहे. या मुहूर्तावरती आपण पूजा केली तर त्याचा खूप चांगला फायदा हा आपल्याला होत असतो. भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही पूजा करू शकता. तसेच या पूजेसाठी सकाळीसुद्धा एक शुभ मुहूर्त असणार आहे, तो म्हणजे सकाळी पाच वाजून वीस मिनिटांपासून ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. तसेच बघा, महाशिवरात्रीला चार प्रहरमध्ये सुद्धा पूजा केली जाते. तर उद्या महाशिवरात्रीला प्रथम प्रहर जो असणार आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे.
दुसरा प्रहर जो आहे तर तो रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि तिसरा प्रहर उत्तर रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. आणि चौथा शेवटचा जो प्रहर असणार आहे तर तो पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. तर हे जे चार प्रहर आहे तर हे खूप महत्त्वाचे मानले जातात. या प्रहरमध्ये आपण पूजा केली तर ती खूप जास्त प्रभावी ठरत असते. म्हणून शक्य असेल तर या कालावधीमध्ये तुम्हाला काही पारायण करायचं असेल किंवा काही सेवा करायची असेल, शिवलीला अमृत वाचायचं असेल किंवा शिवतांडव स्तोत्र तुम्हाला पठण करायचं असेल तर या चार प्रहरमध्ये तुम्ही नक्की करू शकता. किंवा अभिषेक तुम्हाला करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकता. त्याचबरोबर या दिवशी बघा राहू काळ सुद्धा असणार आहे आणि यावर्षी महाशिवरात्रीला राहू काळ जो आहे ना तो प्रदोष काळामध्ये आलेला आहे. आणि महादेवांची पूजा प्रदोष काळामध्ये करणे खूप चांगले मानले जाते, परंतु यंदा आपल्याला प्रदोष काळामध्ये महादेवांची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. तर उद्या जो राहू काळ असणार आहे तर तो संध्याकाळी चार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत आहे. या दोन तासाच्या राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही महादेवाची पूजा, अभिषेक किंवा सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. जर आपण या काळामध्ये कोणताही अभिषेक केला, सेवा केल्या किंवा महादेवाची पूजा केली ना त्याचं कोणतंच फळ हे आपल्याला मिळत नाही. राहू काळ हा कोणत्याही पूजेसाठी वर्ज्य मानला गेला आहे, म्हणून या काळामध्ये तुम्ही चुकूनही पूजा करू नका. जरी तुम्हाला शुभ मुहूर्तावरती पूजा करणं नाही जमलं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, परंतु हा राहू काळ जो आहे ना तो पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.